नमस्कार मंडळी, मस्त असं कडकडीत उन्हाळा सुरू झालेला आहे. सगळीकडे पापड, लोणचं, वेफर्स काही ना काही कोणाच्या ना कोणाच्या घरी चालूच आहे. तर मीही विचार केला की आपण बटाट्याचे वेफर्स बनवावे, जेणेकरून लहान मुलांना ते स्पेशली देता येतील. माझी मुलगी लहान आहे तर तिला घरचे बनवलेले वेफर्स देणं योग्य राहील. त्यांच्याबरोबर मोठेही स्नॅक्स म्हणून एन्जॉय करू शकतात. तर चला बघूया मी बटाट्याचे वेफर्स कसे बनवले आहेत. मी इथे मोजून मापून काही नाही बनवले. जे मोठेवाले बटाटे असतात जे वेफर्ससाठी यूज केले जातात तर ते मी घेऊन आली होती आणि त्याचे रात्री स्लाईस करून घेतले. रात्री 7 ते 8 वेळा पाण्यातून धुवून काढले, जेणेकरून त्यामधलं जे स्टार्च आहे ते पूर्णपणे निघून जाईल आणि पुन्हा त्याला पाण्यातच भिजवून रात्रभर ठेवून दिले, म्हणजे जर थोडंफार कुठे स्टार्च राहिलं असेल तर ते पाण्यामध्ये निघून जाईल. नेक्स्ट डे मॉर्निंगला मी एका भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवलं आणि पाण्याला उकळी आली तशी पाण्यामध्ये चवीनुसार मीठ, म्हणजे जेवढे वेफर्स होते तर त्या हिशोबाने मी मीठ यूज केलं. त्याच्यानंतर एका अर्ध्या लिंबाचा रस यूज केला. लिंबाचा रस यूज केल्यामुळे वेफर्स आपले लालसर किंवा काळपट पडत नाही, तळल्यानंतरसुद्धा ते पांढरे शुभ्र राहतात. तर यासाठी मी लिंबाचा यूज केला. पाण्यामध्ये वेफर्स टाकल्यानंतर त्याला 5 मिनटं परतून परतून घेतलं, जेणेकरून सगळ्या वेफर्सला सारखी वाफ लागावी. एक 5 मिनटं फक्त मी पाण्यामध्ये वाफवून घेतलं आणि नंतर लगेचच पाण्यातून त्याला बाहेर काढून घेतलं. त्यानंतर लगेचच मी टेरेसवर त्यांना वाळत घातलं. एक 2 दिवसाचं ऊन दिलं आणि 2 दिवसानंतर वेफर्स एकदम मस्त असे कुरकुरीत कडक झाले आणि त्यांचा कलर जराही चेंज झालेला नाही. जसे मी वेफर्स पांढरे शुभ्र घातले होते तसेच पांढरे शुभ्र होते. काही वेफर्स मी तळून दाखवते, तुम्ही पाहू शकता की ज्या साईजचा बटाटा मी स्लाईस केला होता तळल्यानंतर परत ते वेफर्स फुलून तेवढ्याच साईजचे होतात आणि एकदम पांढरे शुभ्र. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.